गाईज, मी पोचले इथे आणि एंटर झाल्या झाल्या सगळ्यात पहिली दिसलेली गोष्ट म्हणजे हा पूल. काय नाव तुझं?
उर्मिला देवकर. छान नाव आहे, छान नाव.
वा वा, खरंच छान आहे. लोक ना वाट बघत असतात कधी एकदा पाऊस चालू होतोय आणि कुठेतरी आपण बाहेर जातोय फिरायला. आणि काय कमाल वातावरण आहे यार, मलाच मज्जा येते खूप, सिरियसली सिरियसली. म्हटलं आता छान ग्रीन टी घेऊया आपण, म्हणून ग्रीन टी बनवली. कसलं काय, आज गुरुवार उपवास असतो माझा. इथून वर जायला असा जिना आहे आणि वर टेरेस आहे. दाखवते मी तुम्हाला सगळं. मी जेव्हा लहान होते, लहान काय मोठी झाल्यानंतर सुद्धा मी आठ आठ तास सी I D बघायचे. मला इतकं सी I D आवडायचं. हाय, हॅलो, नमस्कार. मी Saksheemaheshgandhi, साक्षीची दुनिया या युट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. I am very excited today कारण मी चालली आहे Lonavala ला रिसॉर्टला. एका रिसॉर्टचं कोलॅब आहे आणि त्यासाठी चालली आहे मी. मज्जा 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 येणार आहे. सो <laughs> तुम्हाला कळत आहे ना मी किती खुश आहे, मला छान वाटतंय. येस, त्यामुळे हा ब्लॉग, हा व्हिडिओ संपूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला कळेल की मी किती कशी छान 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 मज्जा करणार आहे. आता मी निघाली आहे, बघू आज दिवसभरात काय काय घडतंय. Love you guys. साडेआठला मी मलाडवरून निघाले आणि मला इथे अंधेरीला पोहोचायला दहा वाजलेत. दीड तास नुसतं ट्रॅफिक आहे, नुसतं ट्रॅफिक. काय यार. पण चला, त्यातल्या त्यात पाऊस पडतोय हे एक सुख आहे. गाईज, तब्बल दोन तासांनी, नाही दोन नाही, सव्वा दोन तासांनी मी फायनली दादरला पोहोचलीये. बरं, दादरला येण्यामागचं कारण म्हणजे मला ना अटल सेतूवरून जायची, तिथून जायचंय मला, नाही तर मला सांताक्रूज वरून कलिनाच्या इथून रोड होताच, पण नाही, मला अटल सेतूवरून जायचंय. त्यामुळे भोगते आता कर्माची फळं यार. पण ठीक आहे, चिल चिल, मज्जा करायची, त्यामुळे शांत आहे अजूनही मी. सो आता मी खारघरच्या मॅगडीला थांबले होते आणि इथे कॉफी घेतली आहे. छान कॉफी पीत पीत पुढचा प्रवास करणार. मुंबई पुणे म्हणजे मला रोजचा रस्ता वाटतो, कारण खूप साऱ्या सुपाऱ्या सुपाऱ्या म्हणजे इव्हेंट्स हे पुण्यात असतात, त्यामुळे बऱ्यापैकी मी ट्रॅव्हल पुण्याला करत असते, त्यामुळे हा ओळखीचा आणि रोजचा रोड झालाय. अंदाज बांधू शकताय का मी कुठे गेले होते? आणि या ठिकाणी मी पहिल्यांदा गेले होते.
आई एकविरेला जातीये, छान वाटतंय. जवळजवळ दीड एक तास मी रांगेत उभी होते, कारण गर्दीच तितकी होती आणि कुठल्याही दिवशी असं ऐकलंय की इतकीच गर्दी असते. पण अजिबात बोर झालं नाही, कारण सगळे आई एकविरेचा उदो उदो करत होते, जयघोष करत होते. इतक्या पावसात सुद्धा कोळी बांधव आणि तिथे आलेले भक्तगण अगदी मनमुराद नाचत होते. मला पण जायचं होतं, पण नाही गेले मी. एकविरा आईचं हे रूप बघून मला इतकं भरून आलं होतं, मी खरंच सांगतेय, म्हणजे अक्षरशः डोळ्यात पाणी होतं माझ्या. मी खरं तर हे शूट करणार नव्हते, पण फार काही तिथे कोणी बोलत नव्हतं आणि सगळे शूट करत होते. म्हणलं मी गेलेच आहे, तर त्यानिमित्ताने तुम्हा सगळ्यांचं सुद्धा दर्शन होईल म्हणून मी हे शूट केलं. आणि मी कुठेही गेले तर मला काही ना काहीतरी घ्यायचंच असतं, मग मी बँगल्स सुद्धा घेतल्या या. आणि माझी पहिली पावसाळी Trip ही होती, म्हणजे Lonavala ला जाणं हे ही पहिली माझी पावसाळी Trip होती.
Lonavala दिसत असेल ना?
आणि इथे गेल्यानंतर असं झालं की जर इथे यायचं असेल तर तुम्ही पावसाळ्यातच या, कारण इतकं कमाल वेदर आहे इथे, बापरे बापरे, मला आवडलंच.
फोटो काढतेस?
नाही, व्हिडिओ करते मावशी तुझा.
माझाही व्हिडिओ करते, सारखेच व्हिडिओ करता.
<laughs>
म्हातारीला नेत्यात बाहेर देशाला.
इच्छा आहे का बाहेर देशाला यायची?
सारखाच व्हिडिओ हा ना.
काय नाव तुझं?
उर्मिला देवकर. छान नाव आहे, छान नाव.
<laughs> वा वा, खरंच छान आहे. या मावशींकडून मी बऱ्याचशा वस्तू घेतल्या होत्या, पण त्या म्हणाल्या मला बाई जीपेमधलं काही कळत नाही, त्यामुळे मला सगळ्या वस्तू ठेवाव्या लागल्या. आणि हे जे दुकान आहे ते एका त्या दादाचं आहे, तिथे सगळी आयुर्वेदिक औषधं मिळतात स्किनसाठी, तुमच्या हेल्थसाठी. मी बरंच काही काही घेतलं. जाता जाता मी रानवारा या ढाब्याला सुद्धा भेट दिली. आणि काय सुंदर ढाबा आहे यार हा, म्हणजे बघा ना इतका सुंदर फील आहे, ॲम्बियन्स इतका कमाल आहे आणि किती सुंदर बनवलंय यांनी, ते किती छान दिसतंय. आणि हा अतिशय फेमस ढाबा आहे म्हणतात. बरं, तिथे गेल्यानंतर जर तुम्हाला पाय धुवायचे असतील तर विहिरीतून पाणी काढायचं, हातपाय धुवायचे. आणि मला इतकी मज्जा आली, खूप वर्षांनी मी विहिरीतून पाणी काढलं, कारण मला सवय होतीच, लहानपणी मी आईबरोबर जायचे पाणी भरायला, तेव्हा काढायचे पाणी. आणि फायनली मी त्या विलाजवळ पोहोचत होते आणि जसजसा विला जवळ येत होता तसतशी माझी एक्साइटमेंट आणखीच वाढत होती.
विहिरीतून.
आणि कोलॅबरेशन्स वगैरे जर असेल ना तर मला खरं सांगू खूप मज्जा येते, मला कोलॅबरेशन करायला खूप आवडतं. आणि हा विला खूपच कमाल आहे, तुम्ही बघा.
मी पोचले इथे आणि एंटर झाल्या झाल्या सगळ्यात पहिली दिसलेली गोष्ट म्हणजे हा पूल. आणि ही माझी अतिशय आवडती गोष्ट आहे, त्यामुळे आज मज्जा येणार आहे. आणि बघता ना तुम्ही, पाऊस पण पडतोय. पटकन आतमध्ये पळूयात गाईज. आणि ही आहे माझी रूम. थांबा, लाईट लावून दाखवते पटापट. काय भारी आहे यार. आणि हा विला मला खूप आवडलाय. इथे हा मिरर आहे ज्यात मी तुम्हाला दिसते अशी बघते. हाय गाईज. सो हा मिरर आहे आणि इथे कबर्ड आहे असं. आणि हे काय आहे, क्या बात है, खूप सुंदर वॉच आहे, क्लॉक जे काही तुम्ही म्हणाल ते. आणि हे बघा, इथून बाहेरचं पण दिसतंय सगळं. सो मला मज्जा येणार आहे. टीव्ही सुद्धा आहे, त्यामुळे हा टीव्ही मी बघत बसणार आहे. मला टीव्ही बघायला खूप आवडतो. तुम्हाला माहिती आहे, मला टीव्हीवरून आत्ता आठवलं, मी जेव्हा लहान होते, लहान काय मोठी झाल्यानंतर सुद्धा मी आठ आठ तास सी I D बघायचे. मला इतकं सी I D आवडायचं. आणि माझा टीव्ही म्हणजे फेवरेटच आहे, मला खूप आवडतो टीव्ही बघायला.
आपण एखाद्या ठिकाणी जातो ना तर तिथल्या वाईब्स, तिथली एनर्जी सुद्धा खूप मॅटर करत असते. आणि या विलाच्या वाईब्स इतक्या सुंदर होत्या, इतकी Positivity होती. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की अनक्लीन नव्हता हा विला, अतिशय स्वच्छता होती.
किंवा अगदी कोणीही एखादी नवीन वस्तू घेतली ना तर मला इतकं. इथून वर जायला असा जिना आहे आणि वर टेरेस आहे. दाखवते मी तुम्हाला सगळं. इथे पण रूम्स आहेत, वर दोन रूम्स आहेत आणि छान आहेत ह्या पण रूम्स. सेम आहेत म्हणजे बेसिकली सगळ्या रूम. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, क्लीन आहे सगळं. इथे एक रूम आहे.
फर्स्ट फ्लोअरला रूमच्या बाहेर अशी बाल्कनी आहे जिथे बसून तुम्ही चहा कॉफी घेऊ शकता, छान गप्पा मारू शकता. आणि जर तुम्ही खाली गाडी पार्क केली असेल तर <laughs> इथून तुमच्या गाडीवर तुमचं लक्षसुद्धा राहील.
आणि हा टेरेस आहे, टेरेसवर जाऊयात आपण आता. आणि कमाल म्हणजे टेरेसवर सुद्धा पूल आहे. वाव. आणि इथे सगळे विलाज आहेत. हा, हे हे जे तुम्हाला सगळं दिसतंय ना, हे सगळे विलाज आहेत सगळं. बघा, आवाज येतोय तुम्हाला सगळ्यांना. सो वीकडेजला पण इथे खूप लोक येतात. सगळं इकडे हेच चालू आहे, नाचतायत सगळे, मजा धमाल चालली आहे लोकांची. वाट बघत असतात कधी एकदा पाऊस चालू होतोय आणि कुठेतरी आपण बाहेर जातोय फिरायला. आणि काय कमाल वातावरण आहे यार, मलाच मज्जा येते खूप, सिरियसली सिरियसली. बघा ना म्हणजे हा. <laughs> येस, सो तुम्ही पण इथे नक्की या हा, तुमच्या फॅमिलीज बरोबर, फ्रेंड्स बरोबर. हे खूप छान आहे, मज्जा आहे नुसती. आणि सगळे डिटेल्स तर मी देणारच आहे. सो फायनली मी आता पाण्यात उतरतीये.
येस, थंड आहे यार थोडंसं पाणी, पण मला उतरायचंय. इथे आले म्हणजे मज्जा करायला नको का सांगा. मी उतरणार आहे पाण्यात. माय गॉड माय गॉड, बापरे, मोबाईल भिजायला नको फक्त. नाही नाही नाही, फोन नाही भिजला. नाही, तितकं थंड नाही. आता पाण्यात उतरल्यानंतर काही वाटत नाहीये. वाव, मज्जा.
मला अजिबात स्विमिंग येत नाही, पण पाण्यात पोहण्याचा उत्साह माझा इतका दांडगा असतो. स्विमिंग सोडून बाकी सगळं करत असते मी. मज्जा, मस्ती, उड्या मारणं, आणि मला आवडतं माहिती आहे. मला भीती भीती नाही वाटत पाण्याची, मला खूप एन्जॉय करायला आवडतं.
हे प्रदीप दादा आहेत आणि या विलाचे केअरटेकर. इथलं इतकं हे क्लीन आहे याचं कारण दादा इथे हा विला सांभाळतात आणि तुम्ही खूप क्लीन ठेवलाय, मस्त आहे. स्विमिंग पूल मध्ये छान डुबून झालंय, बाहेर आलीये. आत्ता थंडी वाजते हा मात्र, म्हणजे मगाचपर्यंत थंडी वाजत नव्हती, आता थंडी वाजते. आता खाण्याचं काहीतरी बघते, भूक लागली यार, खूप भूक लागलीये. चला बघूया. लहानपणी आहे ना, केसांना असा टॉवेल गुंडाळला ना की मी आईला म्हणायचे, बापरे माझे किती केस वाढलेत आई, आता मला ते विंचरायला लागणार. तुम्ही असं करायचं का? आणि मी लिटरली फणीने विंचरायचे हे केस. होय.
आपल्या घरात जेवढं किचनचं सामान नसेल ना, तितकं सगळं या इथल्या या विलाच्या किचनमध्ये होतं. ग्रीन टी म्हणू नका, लेमन टी म्हणू नका, त्यानंतर ते कॉफीचे सॅशे म्हणू नका, आणि काय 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 होतं माहिती आहे. मी छान ग्रीन टी एन्जॉय केली आणि इतकी भांडी आणि अशी सुंदर सुंदर भांडी होती, मला घेऊन यावीशीच वाटत होती ती. Good morning. रात्री झोपायला लेट झाला होता, उठले मस्तपैकी आत्ता, आवरलं बिवरलं, म्हटलं आता छान ग्रीन टी घेऊया आपण, म्हणून ग्रीन टी बनवली. कसलं काय, आज गुरुवार उपवास असतो माझा, झालाय माझा मोठा पचका.
ना वेदर खूपच कमाल आहे. आणि मजा म्हणजे काय माहितीये का, दोन दिवस पाऊस पडतोय खरं तर, नाहीतर पाऊस नव्हता ना इतके दिवस, पण या साईडला छान वेदर आहे, म्हणजे असं प्लेझेंट आहे, चिडचिड होत नाही गरमीमुळे किंवा काही नाही, छान वाटतंय, मस्त आहे हे. आणि मावळ तालुका मजा आहे यार, कमाल.
गाईज, हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिलात, तुम्हालाही मजा आली असेल. Thank you very much. असंच प्रेम करत राहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.